मोठ्या मोठ्या नोटायचे.
मोठ्या मोठ्या नोटाची सेटिंग म्हणजे एकेका मताले 5-5 हजार हजार रुपये दिले, ते काय फुकट दिलो का? दसपाच्या गोळ्या खेळायला दिलो?
म्हणजे निवडणुकीचे पैसे दाबायचे असले तर अशी सेटिंग करायला लागते. आई ग, होते ना, लाईट लाव. त्या बहीण मग नवीनच जाहिरात दिसते निवडणुकीची. म्हणजे मला का तुम्ही उल्लू बनवायला लागता? उल्लू बनवायला लागता?
तसा नाही चंद्रकांतराव.
तर कसा हो?
कसा म्हणजे इकडे मी तुला सांगतो कसा होता.
सांग.
जास्त वेळ पाडू नका, एका बुकीत जास्त मारीन नाही का?
हो जी सरपंचीन बाई, तुम्ही पाहिल्या हुसकुली वाली आणि हा माणूस वाघावाली, तर एकाच बुक्कीने.
हा वाघ हो का जी? हा लांडगा हो, लांडगा.
थांब मग, लांडग्यासारखा बोकडू का तुला?
मारलं फिरलो ना, जनताच मारतो तुझा.
अगं, मारण्यापेक्षा बोकडीनं नको वरपर्यंत तुला. काय बोंबला?
मीटिंग करतस म्हणते, सेटिंग करा लागते मीटिंग.
हो, कर ना, हो, कर ना.
करीन नाही तर का करीन? तो पोट सुधरवता नाही का घरातला? ते लाईट नव्हती, सगळा घाम फुटून गेला माणसाने मीटिंग करता करता.
पान केवढा घाम फुटला जी मले.
मग का मले घाम फुटला बाबूजी.
हो ना जी.
ए, घाम फोड्या, तू बाहेर जा पहिले. तू बाहेर जा.
थांब ना, बोलू दे ना.
थांब ना हो, मला बोला, बोल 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 बोल. का बोलतेस तू?
का बोलतेस म्हणजे? तू माझ्यावर आरोप लावलास ना आता?
हा, तर का करायचं आहे तुला?
का करत आहे म्हणजे आता खूप देवात आता बाबूसाहेब आहेत ना, ती सांगतील ना. तू सरळ उभा राह, बेवडिया.
हा.
मी घरामध्ये मीटिंग करत होतो. माझ्या हाताने टोचली टाचणी, घरामध्ये होता अंधार. माझ्या हातात टाचणी टोचली तर आई गो हडू अशी म्हणलं, पंखा बंद पडला, लाईट नाही घरामध्ये, मोठ्यान गरमी झाली, मस्त घाम फुटला मा म्हणलो.
हा, तर तसा कन्नाव कन्नाव काय? दुसरा आपला काळी तीन म्हणजे की म्हणा आय गो बगो.
बापरे, तुझ्यासारख्या खोंड्यावानी माझा आवाज निघते का नाही? अगो.
ना माझ्याशी झगडायला तर मस्त निघते तुझा वाघीण सारखा आवाज. हा?
झगडी नाही तर का करीन तुझ्या संग?
माझ्याशी झगडतेस? हा?
तुझ्या संग नाही तर कोणाशी झगडी?
हो?
हा?
हो का? हं? आता हे गाडी नवीन दिसते वाटतं.
देवा परमेश्वरा, एवढ्या काटकसरीनं संसार केलो तरी बाबूसाहेब आज एवढा माझ्यावर शक घेते. याचा काय करू?
बाबूसाहेब, बाबूसाहेब.
अहो, मी तुला काहीच नाही म्हणतो, तरी या बाबूजवळ जाऊ जाऊ काल येल पाहते. पाणी. बाबूसाहेब.
तू
या, इकडे या, या.
चल, तुला काही लाज शरम आहे का नाही?
चंद्रकांतराव, उगी, उगी, उगी.
बाबा, कसा कर देता तुमच्या डोळ्या पुढं आहे जी.
झालं असेल तर मुर्दा बाहेर काढा का?
कोण मेला येती? कोण मेला येती?
मेला नाही, पण लढू लढूचे आसव सुकून जातील.
चंद्रकांतराव, तसा नको करा.
हा. हा.
आता मले सांगा, या गावची सरपंची नाही नाही?
हा. हो.
आहे ना?
हो, सरपंच असेल ना, पण बायको कोणाची हो?
हा. तुमची.
मग विचार अधिकार कोणाचा आहे?
तुमचा.
मग?
पण मी सांगतो, ह्या गावची बायको नाही सरपंची, तुमची बायको.
हा. हे चांगली मुंदरी.
तिच्या कार्यभारावर, तिच्या कामकाजावर अधिकार कोणाचा आहे?
तुमचा.
हा, मग जोपर्यंत ही सरपंची नाही तोपर्यंत तिच्यावर अर्धा अधिकार माझा आहे.
ए अर्ध्या हिश्श्याच्या दावेदारा, हा तुझा शहाणपण आहे का नाही?
हम्म. हम्म.
तू आपल्या घरी जाऊन शिक, माझ्या घरी नाही. आता तुझी मोवार संपली. चल, बाहेर निघ, बाहेर निघ.
बाबूसाहेब, बाबूसाहेब,
बाब्या, बाब्या, तू बाहेर निघ.
बाबा, बाबा, नाही, नाही.
तो बाहेर निघ. तो बाहेर निघ. ये ये.
का म्हणलास तू? सांग आता, सांग बरं, सांग बरं आता तू बाबूसाहेबांसंग झगडा केलास ना?
ये ना हो, ये ना. ये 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 ना.
का म्हणलास तू?
तू का म्हणले?
का म्हणलास तू बाबूसाहेबांना? सांग आता.
का म्हणले सांग. तू का म्हणले सांग.
का म्हणलास सांग तू बाबूसाहेबांना.
हा, मी बाब्याला म्हणलो बाहेर जा म्हणलो.
का म्हणलास? बाहेर जा म्हणलास तुझा
हो, तू चल जा. मला खुरपात, मला खुरपात.
बेवडा नाही तर मार हा सांड लागला तसा गावातल्या.
मार.
मार बरं तू, ये ना, मार ना, मार. तुला का तुझा नाही खतम केला तर माझं नाव बदलून देतो.
थांब थांब थांब.
बापरे.
ये
बाई सांगा कुस्ती खेळ.
ये ना वा, ये ना.
बाहेर निघ ना. घरात निघत जा, बाहेर ये.
काय झालं?
ठीक आहे.
अबे त्याची.